आज माझा मंगळवारचा उपवास आहे, तर उपवासाला मी साबुदाण्याचे मस्त असे कुरकुरीत वडे बनवले. वडे बनवण्यासाठी इथे मी रात्रीच साबुदाणा भिजत ठेवला होता. हा भिजवलेला साबुदाणा घेऊन यामध्ये एक उकडलेला बटाटा हाताने स्मॅश करून घेतला. त्यानंतर मिक्सरमध्येच भाजलेला शेंगदाण्याचा जाडसर केलेला कूट घातला. एक चमचा हिरव्या मिरचीचं वाटण घातलं. हे छान असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मीठ घालून घेतलं, साखर घातली आणि थोडासा लिंबाचा रस घालून परत एकदा छान असं मिक्स करून घेतलं. लिंबाचा रस तुम्ही आवर्जून घाला, म्हणजे कसं वडे खायला खूप छान लागतात. हाताला थोडंसं तेल लावून याचे छान असे गोळे तयार करून घेतले आणि हे गोळे गरम गरम तेलामध्ये मस्त असे कुरकुरीत आणि ब्राऊन होईपर्यंत तळून घेतले. तुम्ही सुद्धा उपवासाला जर खिचडी बनवायचा विचार करत असाल तर त्याच खिचडीच्या साहित्यापासून मस्त असे कुरकुरीत आणि खमंग साबुदाण्याचे वडे एकदा नक्कीच करून बघा.